लक्ष्मीपूजना दिवशी या चुका टाळा, नाहीतर lakshmi नाराज होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दिवाळीत लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्ही करत असाल, पण अनेकदा आपण कळत नाही कळत न कळत काही चुका अशा करतो ज्यामुळे lakshmi मातेची कृपा पूर्णपणे मिळत नाही. म्हणूनच दिवाळीत लक्ष्मीपूजनासाठी lakshmi मातेची मूर्ती कशी असावी, lakshmi आणि गणपती एकत्र कोणते बाजूला असावेत, मूर्तीची दिशा आणि स्थान, याशिवाय पूजेची जागेची तयारी, महत्त्वाचा नैवेद्य, कोणती वस्तू असाव्यात, नियम, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करताना नियम कोणते पाळावेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती चला तर मग जाणून घेऊया. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे जेव्हा तुम्ही lakshmi मातेची मूर्ती किंवा फोटो घरी आणता तेव्हा त्यांच्यासोबत गणपती बाप्पा असलेच पाहिजेत. म्हणजेच गणपती हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर करतात, तर lakshmi माता येते. त्यामुळे गणपती बाप्पांशिवाय लक्ष्मीची पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणूनच लक्षात ठेवा मैत्रिणींनो, गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला असावी लागते. आता आपण पाहूया लक्ष्मीची मूर्ती कशी असावी. तर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये lakshmi मातेची मूर्ती बसलेल्या अवस्थेत आणणं खूप शुभ मानलं जातं. ही lakshmi घरातील धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. शक्यतो उभ्या लक्ष्मीची मूर्ती घरामध्ये आणणं टाळावं. उभी lakshmi ही घरातील धन निघून जाण्याचं किंवा घरामध्ये धन टिकण्याचं कारण असू शकते. तरीही जर तुमच्याकडे उभ्या लक्ष्मीची परंपरा असेल तर ती मूर्तीसुद्धा प्रसन्न मुद्रेत आणि कमळावर उभी असलेली असावी आणि त्या lakshmi मातेच्या मूर्तीसोबत हत्तीही दिसतात. हत्ती सोंडीत पाणी घेऊन lakshmi मातेवर वर्षाव करत असल्यास ते अत्यंत शुभ मानले जातात. हे धनवृद्धीचे प्रतीक आहे. lakshmi मातेचे वाहन घुबड असलं तरी वास्तुशास्त्रानुसार त्याचं प्रतीक आहे. त्यामुळे जर मूर्तीमध्ये घुबड असेल तर मागच्या बाजूला किंवा लहान आकारात असावं. lakshmi मातेच्या बसलेल्या मुद्रेवर जास्त केंद्रित करावं. आता lakshmi मातेची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची निवडू शकता. सोने, चांदी, पितळ, तांबे किंवा मातीची मूर्ती हे देखील शुभ मानली जाते. तुटलेली, चिरा पडलेली मूर्ती नसावी. पूजेसाठी अशी मूर्ती वापरू नये. एवढेच नाही तर lakshmi मातेची मूर्ती घरात स्थापित करताना तिची दिशा ही अत्यंत महत्त्वाची असते. ही नेहमी घराच्या ईशान्य, उत्तर पूर्व दिशेला किंवा पूर्व दिशेला स्थापित करावी. lakshmi मातेचा चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा, मात्र दक्षिण दिशेला कधीही लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. तसेच बेडरूममध्ये किंवा बाथरूमजवळ जिथे देवी lakshmi मातेची स्थापना करू नये. स्वच्छ, पवित्र या ठिकाणी स्थापन करावी. लक्ष्मीपूजनाची जागा ही नेहमी स्वच्छ असावी. lakshmi मातेला स्वच्छता खूप प्रिय आहे. पूजा करण्यापूर्वी एका लाकडी पाटावर किंवा आसन देऊन त्यावरती ती लाल रंगाची वस्त्र अंथरून, लाल रंग हा lakshmi मातेला प्रिय मानला जातो.
ही जागा नेहमी प्रकाशित असावी. पणत्या हे सर्व लावून त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा निर्माण करावी. घरामध्ये अगरबत्ती, धूप, दीप लावून सुगंधित वातावरण ठेवावे. lakshmi मातेला सुगंध आकर्षित करतो, त्यामुळे या सर्व गोष्टींची खबरदारी लक्ष्मीपूजना दिवशी नक्की घ्यावी. आता लक्ष्मीपूजनामध्ये काही विशेष गोष्टी अर्पण केल्या जातात, म्हणूनच lakshmi मातेला दिवाळीच्या दिवशी कमळाचे फूल देखील अर्पण करावे, कारण lakshmi मातेला कमळाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. शिवाय अक्षता म्हणजे अखंड तांदूळ हेही अर्पण करावे. हंगामी एखादं फळ असेल आणि lakshmi मातेला आवडणाऱ्या मिठाईचा सुद्धा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य आवर्जून दाखवावा. पूजेमध्ये गरजू व्यक्तींना दक्षिणा देणं खूप शुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे आपण लक्ष्मी पूजनाची काळजी घ्यावी आणि अशा पद्धतीने लक्ष्मीपुजन करावे. यंदा 2025मध्ये दिवाळीचा उत्सव हा 17 ऑक्टोबर रोजी शुक्रवारी चालू होणार आहे. 18 ऑक्टोबर रोजी dhantrayodashi आहे आणि 21 ऑक्टोबर रोजी मुख्य लक्ष्मीपुजन आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त संध्याकाळी 6:59 सुरू होईल, ते रात्री 8:32 असेल. या शुभमुहूर्तावर लक्ष्मीपुजन केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते असे मानले जाते. लक्ष्मीपूजना दिवशी घरामध्ये खंडित किंवा तुटलेल्या मूर्तीचे पूजन करू नये. lakshmi मातेची मूर्ती भिंतीला चिटकवून ठेवू नये. भिंतीमध्ये आणि मूर्तीमध्ये थोडे अंतर असावे. एकच मूर्ती वारंवार पूजेसाठी वापरू नये किंवा खंडित झालेली मूर्तीसुद्धा लक्ष्मीपूजनाला वापरू नये. लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ आणि धुतलेली घ्यावी. भक्तिभावाने केलेली पूजा ही अधिक फलदायी असते. शिवाय पूजेनंतर प्रसाद वाटप करा आणि घरातील सर्वांनी एकत्रित येऊन lakshmi मातेचा आशीर्वाद घ्या. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.